राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान पळशी तर रंगायला चाललंय आणि नुसतं रंगायला चाललंय, एक से बडकर एक लढती गटाला बघायला मिळाल्या. आणि आता थोड्याच वेळामध्ये सेमीफायनलला आटी आणि तटीच्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार आहे मित्रांनो. आणि पण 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 एक वाईट बातमी पण त्या अगोदर आहे आपल्या सगळ्यांसाठी की नक्कीच लढती चांगल्या होणार असल्या तरी या लढतीमध्ये आपल्याला bakasur पळताना दिसणार नाही. हो मित्रांनो, आज म्हणजे bakasur महिब्या जबरदस्त पायरा जुळून आला आणि गटाला सात नंबर गटामध्ये जबराट गाडी पळून अगदी सुट्टा निकाल घेत bakasur आणि महिब्यानं सेमीसाठी पात्रता मिळवली होती. मात्र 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 महिब्याच्या पायाला थोडीशी दुखापत झाल्यामुळं महिब्या सेमीमध्ये पळू शकत नाही. त्यामुळे जर महिब्या पळत नाही तर bakasur पण पळत नाही असं जवळपास निश्चित झालं आहे. bakasur आता घरी गेलेला आहे. त्यामुळे नक्कीच एक वाईट बातमी आहे आपल्या सगळ्या bakasur प्रेमीसाठी की आज एक अपेक्षा होती की आज चांगल्या प्रकारचा गुलाल, कारण महिब्याचं स्पीड बघितल्यानंतर नक्कीच वाटलं की आज तो bakasurला तेवढ्याच ताकदीनं साथ देईल असं वाटलं. पण आता जी गोष्ट कळाली, जी सूत्र सूत्रांच्याकडनं माहिती कळाली त्यानुसार आता bakasur पळत नाही म्हटल्यावर नक्कीच एक वाईट बातमी आपल्या सगळ्यांसाठी. हरकत नाही मित्रांनो, अजूनही चांगली चांगली मातबर बैल आहे ती. बब्या आणि तेजानं सुद्धा, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि तेजानं सुद्धा गटपास केलेला होता, ती सुद्धा सेमीसाठी आहेत. बाकी अजूनही चांगली मातबर आहेत, लढती चांगल्या होणार ह्यात वाद नाही मित्रांनो. पण आपल्या सगळ्यांना जी आतुरता लागलेली असते ती म्हणजे बक्या भाईला पळताना बघतानाची आणि बक्या भाईला गुलालात बघतानाची, ती मात्र आज तरी पूर्ण होऊ शकत नाही. हरकत नाही मित्रांनो, पण गाडी गटाला कशी पळली ते तर सांगा. म्हणजे गटाला पळली तिथंच आपल्यासाठी तो गुलाल घेतला असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. आता नुकता जेव्हा फोन झाला आणि कळालं की आता bakasur पळणार नाहीत, लई मनात क्षणभर असं वाटलं की मी संध्याकाळसाठी व्हिडिओसाठी तयारीच करून ठेवलेली की आज बाक्यांना गुलाल घेतला की चांगल्या प्रकारचा व्हिडिओ बनवायचा आणि सगळ्या प्रेक्षकांसाठी सोडायचा. पण आता ती इच्छा पूर्ण होणार नाही. आता जो जिंकल त्याबद्दल नक्कीच आपण व्हिडिओ बनवूया बनवूया चांगला. पण थोडंसं मनात नक्कीच वाट वाटलं नक्कीच आज नाही तर लगेच सोळा तारखेच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा bakasur पळतोय. शंभर टक्के सोळा तारखेच्या मैदानामध्ये पळतोय आणि पैरा बी कळाला आहे, पण तो आज टाकत नाही, दोन दिवस थांबा, म्हणजे उद्या संध्याकाळी नाही तर परवा सकाळ सकाळी टाकूयाच टाकूया सोळा तारखेच्या मैदानाचा पण पायरा टॉप पायरा आहे, अगदी प्रेक्षकांची लाडकी जोडी पळताना दिसणार आहे, हे पण मात्र खरं आहे. नक्की bakasur संगती बघूया काय होतं ते. पण आज गाडी कशी पळाली सात नंबर गटामध्ये ते कमेंट करून नक्की सांगा. आणि bakasur नाही पळत त्याबद्दल ही तुमच्या कमेंट येऊ चालतंय. तर राम राम, चला.